धुळे पोलिसांचा रोडरोलर अॅक्शन, आवाजे वाजवणाऱ्यांचे सायलेन्सर आता गप. धुळे शहरातील रस्त्यांवर फटाके वाजवणाऱ्या बुलेटस्वारांवर आता पोलिसांनी जोरदार धडक कारवाई केली आहे. शहर वाहतूक शाखेच्या पथकाने फेरफार केलेले सायलेन्सर आणि चित्रविचित्र नंबर प्लेट्स गोळा करून त्यांचा आज सकाळी बारा पत्थर चौकात रोडरोलरच्या साहाय्याने नाश केला. गेल्या काही महिन्यांपासून बुलेटसारख्या दुचाकीच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून फटाक्यांसारखा आवाज करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या त्रासाला आळा घालण्यासाठी वाहतूक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी पदभार स्वीकारताच मोहीम राबवली आणि एकच खळबळ उडाली. या कारवाईत तब्बल चाळीस ते पंचेचाळीस बेकायदेशीर सायलेन्सर आणि विचित्र नंबर प्लेट्स एकत्र करून त्यांच्यावर रोडरोलर फिरवण्यात आला. ही कारवाई सकाळच्या सुमारास करण्यात आली असून परिसरात मोठी गर्दी जमली होती. लोकांनीही पोलिसांच्या या कृतीचे स्वागत केले. कारवाईप्रसंगी पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख, शहर वाहतूक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश महाले, पोलीस उपनिरीक्षक जयराज शिंदे, विनायक सैंदाणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मोहसिन मिर्झा, भूषण जगताप, अब्बास शेख, कर्मचारी शिरीष भदाणे, किसन चौधरी, सुनील पाटील, तौसिफ शेख, भूषण शेटे, मयूर पाटील, राहुल चौधरी, इरफान शेख, नितीन ओतारी आदी कर्मचारी कारवाईप्रसंगी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख. धुळे शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं माग- मागच्या चार पाच दिवसापासून एकदम प्रभावीपणे कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज अ, धुळे नियंत्रण वाहतूक नियंत्रण शाखेनं एकूण छप्पन सायलेन्सर्स, त्याचबरोबर वीस हून जास्त प्रेशर हॉर्न आणि पन्नासहून जास्त फॅन्सी नंबर प्लेट रोलरच्या खाली टाकून नष्ट करण्यात आलेली आहेत. हे जे सायलेन्सर असे होते जे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वाजवतात किंवा कर्णकर्कश आवाज करतात, त्याच प्रकारे फॅन्सी नंबर प्लेट जे स्टँडर्ड पद्धतीने नव्हते असे नष्ट करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारच्या कारवाया नियंत्रण शाखेकडून, वाहतूक नियंत्रण शाखेकडून केल्या जाणार आहेत. याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केल्या जाणार आहेत. मागच्या एकूण चार ते पाच दिवसामध्ये धुळे शहरामध्ये सोळाशे बारा कारवाई करण्यात आलेल्या आहेत. एकूण पेड आणि अनपेड नऊ लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयाचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे. तरी मी धुळेकरांना एक विनंती करतो की वाहतूक नियमांचं पालन करावं. अशाच प्रकारे किंवा याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केली जाणार आहे. आपलं शहर आपण सेफ ठेवूया. धन्यवाद.